अ, छत्रपती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चेअरमन साहेब, आताच अ, लोकसभेच्या इलेक्शन झाल्या, बारामतीमध्ये अ, सुनेत्राताईंचा थोड्याशा मताने पराभव झालाय. तुम्ही कात्रज दूध संघाचे चेअरमन आहात, अजितदादांचे खंदे समर्थक आहात, काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल?
नमस्कार, मी भगवान पासलकर, चेअरमन पुणे जिल्हा दूध संघ. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये सुनेत्रा वहिनींचा पराभव झाला. त्या पराभवामुळं जी जबाबदारी आम्ही स्वीकारून स्वीकारलेली आहेच आणि त्यांना परत पुन्हा राज्यसभेवर खासदार म्हणून घेतल्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांताध्यक्ष अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचंही मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. पुणे जिल्हा जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या नात्याने नामदार अजितदादा पवारसाहेब यांनी स्वारगेट ते कात्रज मेट्रोचं काम मंजूर करून त्या कामाला गती दिली आणि ते काम आज या ठिकाणी चालू झालेलं आहे. त्यामुळं कात्रज परिसरामध्ये असणाऱ्या नागरिकांना जो ट्रॉफिकचं वाहतुकीची अडचण निर्माण होते, ती अडचण दूर होण्यासाठी हा मेट्रोचा प्रकल्प दादांनी या ठिकाणी मंजूर करून आण- केला आणि तो कार्यान्वित केलेला आहे.
आता शेतकरी दुधाच्या बाबतीत नाराज आहेत, त्यासाठी तुम्ही दादांना कोणाला भेटले का, काय सांगाल?
तीन चार दिवसापूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार सर्किट हाऊस या ठिकाणी आले असता आम्ही सर्व कात्रज संघाचे सर्व संचालक, च्या वतीने आम्ही दादांना भेटलो आणि आजही शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. त्याला दूध व्यवसाय हा परवडत नाही. सत्तावीस अठ्ठावीस रुपये रेटमुळं त्याचा खर्चही निघत नाही. बटरचे पावडरचे रेट अजूनही सुधारणा त्यात झालेली नाही. ते रेट फार कमी आल्यामुळं शेतकऱ्यांना दुधाला रेट देणं दूध संघ असेल यांना परवडत नाही. आणि हे असताना आज शेतकरी अडचणीत आलेला आहे. शेतकऱ्याला अन्नदाता आहे तो, सर्वां तुमचा आमचा सर्वांचा पोशिंदा आहे. मग अशा वेळेला आपल्याला शेतकऱ्यांना मदत करावी लागेल अनुदानाच्या रूपाने. यापूर्वी तुम्ही या महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि दुग्ध विकास मंत्री दादा कृष्ण विखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून शासनाने यापूर्वी दोन महिन्यासाठी पाच रुपये अनुदान हे शेतकऱ्यांना दिलं, ते डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जमा झालं. अशी आम्ही परत एकदा विनंती करतोय. परिस्थिती अजून मागच्यासारखीच आहे, बदललेली नाही. त्यामुळं आता शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान देण्याची विनंती आम्ही महाराष्ट्र शासनाला केलेली आहे, अजितदादा पवार साहेबांना केलेली आहे आणि दादांनी शब्द दिलेला आहे की आम्ही या अधिवेशनाच्या काळामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, विखे पाटील साहेब असतील आणि मंत्रिमंडळातले सर्व मंत्रीगण असतील, यांच्या माध्यमातून शात शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल आणि त्यांना अनुदानाच्या रूपाने त्यांच्या प्रपंचाला कसा हातभार लावता येईल यासाठी त्यांनी शब्द दिलेला आहे. मी पुणे जिल्हा दूध संघाचा अध्यक्ष या नात्याने आमच्या सर्व सं संचालकांच्या वतीने आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने मी मनापासून सुनेत्राता वहिनींचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, आणि दु- दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांना मी विनंती करतो की दूध उत्पादक शेतकरी हा अडचणीत आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांना पाच रुपयाच्या पाच रुपये अनुदान देऊन द्यावं असं एक विनंती मी आपल्या दूध उत्पादकांच्या वतीने करतो आणि आपण ती कराल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.